ठेवलंय ना?
हा.
तुम्ही म्हणले होते ना अलाउड नाही
तू ते असं लपून आली ना खालून, आमच्या सोबत थोडी आली ती.
आता परत खालीच नाही.
हा, जे लपून आलं त्याला अलाउड आहे, तसं नाही येत आमचं.
ही कुठं नेते गाडी? कुठं नेते तर?
हा, इथं 24 26 गुफा आहे.
हो ना.
ती सर्वात मेन ही म्हणजे कैलास.
हा हा.
कैलास लेणी म्हणतात त्याला. Stick 50 rupees.
लहानपणी पाहिलेलं आहे, काय आठवत नाही आता, आहे ना ग?
मी किती आलेली त्याच्यात.
त्यावेळेस लय वेगळा होता, आता लयच हे केलं, सिस्टमॅटिक केलं.
हा हा.
दोनदा तीनदा आलेली मी.
नाही तर पहिल्यांदा गाड्या इथं येत होत्या, इथं उभं राहायच्या गाड्या.
हा का?
हो.
तुला
सिस्टमॅटिक केलंय तेच चांगलं आहे उलट आता हे असंच.
पहिलं काय नव्हतं एवढं.
हा हा.
मला जाऊन देते ना पप्पा.
लेण्या पाहायला खास आहेत आतमध्ये हा.
जाऊन देतात का मला?
थंड वाटत बरं का आतमध्ये गेलं ना.
हा हा.
थंड आहे.
पण मला जाऊन देतात का?
नाही का?
आता इथून पूर्ण
मम्मी नाही जाऊन देत. मम्मी नाही जाऊन देत आतमध्ये लहान लेकरांना.
लय फोटो
50 रुपये ते.
आमच्या मोबाईलमध्येच फोटो आहेत.
नाही, अशी मोठी प्रिंट येणार तुम्हाला.
ते सांभाळता सांभाळता नाकायला प्रिंट.
हो. आणि काय करायचं ते फोटो किती आहेत ग आपल्याकडं?
आमची लय काढलेली. आता आम्ही लय आलतो तेव्हा काढलेली पण.
इथून घेऊ शकता फोटो, उभं राहून. या, तुम्ही काढता.
कोणाचा?
नाही ग.
तुझ्या मोबाईल मध्ये घे ना.
नको त्यांचे.
माझ्या याच्यावर काढतो मी पाठवतो.
तुम्ही पाठवा हो.
बाप, एवढं मोठं मुंग्यांचं घर.
इकडे इकडे उभं राहा. लेणी.
इथं एवढं मोठं मुंग्यांचं घर आहे.
ते बस. तुम्हाला लय आता कंटाळा आला, मी बसून घेते इकडे बाहेर फिरायला.
हे चल. कैवल्य पुढे आहे दोघींच्या आमच्या.
सांगायचं ना फोटो झाले असं करायचं.
नाही, मी निघालो की तुम्ही निघा.
मम्मी मला जाऊन देते का पण?
हा.
ते बघ तिथं माकड आहेत आता हिला घेते ना उचलून.
ते माकडं.
दिसले का?
डोळ्यांनी पाहू वाटत माकडं.
काय करते तू, शूटिंग घेते का?
नाही, लाईव्ह ये. हे बघ.
होय.
माकड
ते दिसत नाही, ब्राईटनेस कमी केलाय का?
बघू.
माकड.
फुले ग. आभाळ आलेलं आहे ना, त्याच्यामुळे तसं होतंय.
हम्म.
ब्राईटनेस फुले.
भरपूर येतं मंकी.
त्याचं असणार ना.
लेण्या.
तुम्ही घ्यायचा का एखादा, घ्यायचा का मंकी घ्यायचा का?
लेण्या खरंच पाहण्यासारखे आहे तिथं.
छोटा घ्यायचा का मंकी?
ना.
का?
त्याची मम्मी बोट.
<laughs>
मंकीची मम्मी तिला बोचक आणखी ग.
नाही मग तो बरा घेऊन फिरती असा.
जर मला नाही जाऊन दिलं तर मग मी लपून जाईन.
हम्म. हा.
खालून.
खालून जा लपून.
सुट्टीच्या दिवशी गोपाला डेली फिरायला आणायचं, आपोआप तब्येत कमी होऊन जाईल.
हम्म.
हा.
आधी वरी जाऊ,
होय का?
त्याला फक्त असं मॉलमध्ये याच्यात फिरायला
वरी जाऊ.
हा, तरीच आवडतं
मजा वाटते. इकडं
शॉपिंग, शॉपिंग.
मला, हे असलं नाही आवडत.
ते मला नाही परवडणार तिथं फिरणं.
हा, तुम्हाला मागात पडन ते.
असं फिरणं परवडन.
आई, वरी चल ना.
<laughs> हा.
इथं काय धर, इथं चलायचं वरी.
थांब ना, इकडचे लेण्या सुरुवात. लेणी क्रमांक 16 आणि गुफा क्रमांक 16.
आहे की का कुठं सांगितलं.
हा.
हा, मग इकडं.
अगं काय नाही, दगडावर चित्र काढते.
हे लेण्या कुणी काढल्यात आता?
हे लेण्या लय दिवसाचे आहेत है ना ग? जुने आहेत, जुन्या काळातले आहेत.
खूप दिवसाचे आहेत. ती घाबरती माकडांना म्हणून तुमचा हात धरलाय ती. नाही गं.
माकडं.
काय नसतात का?
इथं कुठे माकडा होता.
बसत नाही ना.
ते काय लागते ते म्हणजे संस्कृतीचे.
ते सगळा तुला इतिहास सांगते लेण्याबद्दल, त्यांना लई माहिती आहे.
हो ना. आलेले असतील आता ते लय दिवसापासून.
35 वर्ष पाहून लेणी पाहून पाहून थकलो मी.
बघ आता इथं किती थंड वाटतंय.
हो, म्हणलं ना आतमध्ये गेल्यावर थंड वाटेल आपल्याला.
हा, मी नाही फिरणार.
जुने लेणे हा, लेणे हे. ते आपण येताना फोटो काढायचे का ग? हा.
हा.
हत्ती बघ केवढा आहे.
हत्ती काय, त्याची तोंड तुटली काय?
हम्म. चल.
दोन्हीकडे दोन हत्ती.
इकडं काय आहे?
तिकडं पण लेण्याच आहेत ना ते. ए, इकडून. हा
लेणीच आहे पण.
हा हा.
आई, तिथं चल.
तिथं नाही जाऊन देत.
इकडं.
ते काय इथून इथून जायचं.
इकडून इकडं निघत असणार हे.
तिथं वरतून जात.
तशी.
करते ना हळूहळू बंद.
हो, बंद करते ना थोडे.
मंदिर आतमध्ये शंकर.
येता.
आपण वरतून जाऊन असं फिरत.
हा हा. का ग इंटरेस्ट?